जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आंतरवाली सराटीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी राजरत्न आंबेडकर आले होते. एक गोष्ट अशी आहे, आंबेडकरांचे जे वंशज आहेत डॉक्टर प्रकाश आंबेडकर, हे सुरुवातीला मराठ्याच्या बाजूने होते, पण आता त्यांनी तो विषय गुंडाळला आणि ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली. तर त्याचवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू राजरत्न आंबेडकर यांनी मात्र त्या भूमिकेला भाजपची भूमिका किंवा भाजप पुरस्कृत असं नाव दिलं. त्यावेळेस बोलताना महाराष्ट्राची व्याख्या करताना राजरत्न आंबेडकरांनी सांगितलं की महाराष्ट्र हे नाव आलं कुठून, तर येथे राहणारे महार आणि अरठ म्हणजे मराठे या दोन्हीचा संगम मिळून हा महाराष्ट्र तयार झाला. काय कारण पूर्वीचे जे महार होते ते आता बुद्धिस्ट झाले आणि जे रठ आहेत ते मराठे आहेत, म्हणून या विभागाला नाव महाराष्ट्र असं पडलं. आणि महाराष्ट्राची जी संस्कृती, जी परंपरा आहे ती सर्व जाती धर्म एकोप्याने राहण्याची परंपरा आहे. त्यावर बोलताना पत्रकारांनी राजरत्न आंबेडकरांना विचारलं की सुरुवातीला प्रकाश आंबेडकरही मनोजदादा जरांगे पाटलाच्या बाजूने उभे होते, आता मात्र त्यांनी घुमजाव केला आहे किंवा विरोध करत आहेत. त्याला उत्तर देताना राजरत्न आंबेडकर म्हणाले की मी सुरुवातीपासून यापूर्वीही मनोजदादा जरांगे पाटलांना भेटलो होतो आणि मराठा आरक्षणासाठी माझा पूर्णतः पाठिंबा आहे, कारण मराठा जो वंचित गरीब मराठा आहे तो तळागाळापर्यंत आजही शोषित आहे आणि त्या आरक्षणाची चळवळ एका निस्वार्थी आणि त्यागी समाजसेवकानं सुरुवात केलेली आहे आणि त्याला पाठिंबा म्हणून आम्ही कधीही भूमिका बदलणार नाहीत. पण जे आज आरक्षण बचाव यात्रा काढली त्यावर प्रश्न विचारला असता त्यांनी मात्र थेट उत्तर दिलं, ओबीसी आरक्षण बचाव म्हणजे काय, ओबीसीच्या आरक्षणाला कुठं धक्का लागतो. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की एक तपासा, आता जे मुद्दे गाजत आहेत पूजा खेडकरसारखे असे हजारो I A S, I P S किंवा आणखी वरिष्ठ अधिकारी हे मूळ मायक्रो मायक्रो मायक्रोटी किंवा खालच्या थराचे जे ओबीसी आहेत त्यांचाच आरक्षण लुबाडत आहेत, तो ओबीसीवर अन्याय आहे. मराठ्यांनी ओबीसीवर कधीही अन्याय केला नाही. त्यांनी दुसरं उदाहरण दिलं, जर विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्येच विदर्भातील मराठा कुणबी आहे, खानदेशातील मराठा कुणबी आहे, कोकणातील मराठा कुणबी आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रातील मराठा कुणबी आहे, तर मग मराठवाड्यातलाच मराठा कुणबी का असू शकत नाही, असं स्पष्ट मत त्यांनी यावेळी दिलं व त्यांनी मनोजदादा जरांगे पाटलांना खंबीरपणे साथ देण्याचं वचन दिलं. मित्र हो, त्यांनी आणखी बऱ्याच मुद्द्याला हात घातला. त्यांनी सांगितलं, जे काही सत्ता आज मराठ्यांच्या हातात आहे ते बोटावर मोजण्या इतके गब्बर मराठे, त्यांना गरीब मराठ्यांची चिंता नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की प्रत्येक दहा वर्षानंतर ही जातगणना करून जे त्या क्रिमिलेयरच्या वर आलेत, ज्यांनी त्याचा फायदा घेतला आहे त्यांना वगळा व नव्या वंचित शोषितांना आरक्षण द्या. आणि मूळ मुद्दा जो पन्नास टक्के कॅपचा आहे त्यामध्येही त्यांनी सांगितलं की यातील सोळा टक्के आरक्षण हे मराठ्यांचं आहे. मराठ्यांच्या आरक्षणामुळे कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागत नाही. आणि हे म्हणणं म्हणजे बी बी जे पी पुरस्कृत उभा केलेला एक नरेटिव्ह आहे किंवा बुडबुडे आहेत. आणि यालाच या बुडबुड्या उडवण्यासाठी मग त्यांनी त्यांना पत्रकारांनी छेडला असता की बच्चू कडू असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी असतील, जरांगे पाटील असतील, तुम्ही एकत्र याल का? त्यावेळेस त्यांनी फार गमतीशीर उत्तर दिलं, ते असं की एकोणतीस तारखेनंतर तुम्हाला कळेलच, आज सांगायची गरज नाही. म्हणजे जरांगे पाटील असोत, बच्चू कडू असोत किंवा राजरत्न आंबेडकर असोत, छत्रपतींचा गनिमी कावा तर करणार नाहीत ना? मला तोच एक अभ्यास वाटतोय. कारण छत्रपतीप्रमाणे गनिमी कावा करून एकोणतीस तारखेपर्यंत जी मतदारसंघाची टेहाळणी करायची त्या टेहळणीसाठीच हा सर्व काही वेळ आहे. आणि या वेळात मराठ्यांना आरक्षण जर नाही मिळालं तर त्यांनी सांगितलं की पूर्ण समाजातील बारा बलुतेदार असतील, अठरा पगड जाती असतील, मुस्लिमांना आरक्षण नाही आहे, मुस्लिमांचा विषय कोणी उचलत नाही, धनगरांना एस सीमध्ये एस टीमध्ये टाकलेलं नाही आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलांना विनाकारण बदनाम करण्याचं षडयंत्र हे रचत आहेत. तर हे षडयंत्र काही असो, पण मी मात्र खंबीर मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. मित्र हो, पटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.